नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आळू पानांची वडी कशी करायची ते दाखवत आहे. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चार चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घेतलेली आहे, एक चमचा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, तळण्यासाठी तेल लागणार ते वेगळेच, परत कढीपत्ता फोडणीसाठी घेतलेला आहे, परत हिंग अर्धा चमचा, कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे, परत खोबरं सजावटीसाठी थोडं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट एक चमचा घेतलेले आहे, परत धने जिरे पूड हळद पूड अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे, तांदूळ पीठ एक चमचाभर घेतलेला आहे, मोठा चमचा. भिजवण्यासाठी हे पाणी एका मगात घेतलेलं आहे. अळूची पानं आपण ही घेतलेली आहे, त्याचं हे असं काढून घ्यायचं आहे, जेवढं निघेल तेवढं काढायचं आहे वरचं कवर, हे असं काढून घ्यायचं आहे. हे सगळे प्रत्येक पानांचं मी असं काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्या पानांचं असं काढून घ्यायचं. आणि हे जे आपण घातलेलं आहे ह्या चिंचेच्या पाण्यात ही भिजत घातली होती, तर ती पानं सगळी आता लावायची आहेत एकमेकावर. पद्धतीने हे मी ह्या सर्व पानांना लावून घेतलेलं आहे. तर ह्याची आता ही बारीक अशी घडी करत करत उरळी करायची आहे आणि ती उरळी आपण शिस्तीत करायची आहे. ही पानांचे देठाचं मधलं काढल्यामुळे ते छान लावले गेलेले आहेत, पानं व्यवस्थित बसलेले आहेत. असं लावून घ्यायचं. त्याच्यानंतर हे असं दुमडायचं, याच्यामध्ये दुमडल्यानंतर ते आत जाऊन व्यवस्थित बसते. तर ह्याच्यामध्ये हे असं दुमडायचं, दुमडल्यानंतर ते चिकटलं जाते पिठामुळं, पानं व्यवस्थित बसतात. तर ते अशा पद्धतीनं ते गरम पाण्याच्या ह्याच्यावर भांड्यांवर ठेवायचं. तिनं मी हे आता चाळण तेल लावून घेतलेली, त्याच्यात ते वड्याचे पूर्ण गोल रोल करून ठेवलेला आहे, तो मी आता ह्या गरम भांड्यात पाणी घेतले, त्याच्यामध्ये ते ठेवत आहे आणि त्याच्यावर मी झाकून ठेवत आहे. अळूच्या पानांच्या वड्यांचं वीस मिनिटात शिजलेलं आहे. तर आपण हे आता टोपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता हा चाकू घालून बघूया. तर हे शिजलेलं आहे, तुम्हाला दिसतंय. तर मी आता हे कापण्यासाठी घेत. तर ह्या वड्या तळण्यासाठी उकडलेल्या आळूच्या, यात मी तेल घालत आहे थोडं फ्राय करण्यासाठी. करायचे आहेत.
आपण या उकडूनही खाऊ शकतो आणि तळूनही खाऊ शकतो. अशा उलटी पालटी करून त्या भाजायच्या आहेत. भाजून घेतलेल्या आहेत उलट्या पालट्या करून. तर आता मी या प्लेटमध्ये काढत आहे. अशा वड्या बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही या करून बघा आणि माझ्या चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा. वड्या आणि ह्या वड्या तयार झाल्या. तर आपण आता आळूच्या वड्यांना फोडणी देण्यासाठी हे भांडं ठेवलेलं आहे गॅसवर. त्याच्यामध्ये मी हे तेल थोडं सोडत त्याच्यामध्ये आता जिरे मोहरी घालत आहे. एक चमचाभर जिरे घेतलेले आहेत मी फोडणीसाठी आणि थोडीशी मोहरी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हा कढीपत्ता त्याच्यामध्ये घालत आहे. गॅस बंद करत आहे. ही फोडणी तयार करून घेतलेली आहे वड्यांसाठी. हा आळूच्या वड्या ह्या तयार झालेल्या आहेत.